तर नमस्कार मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आणि मी आज आलो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये. तर आज झेंडावंदन असल्यामुळे.
हॅलो फ्रेंड, तुमच्या सर्वांना
15 ऑगस्टच्या
15 ऑगस्ट
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you म्हण.
Thank you.
इकडे बघ. हा, माझं नाव गौरी चव्हाण.
माझं नाव गौरी चव्हाण.
माझ्या चॅनेलला
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हां.
बाय.
काय झालं? काय रडली गौरी? होय, दीदी जा म्हणाली. गौरीला भूक लागली आहे. सकाळी तिने नाश्ता केली नाही म्हणून बघा हे काय खात बसली बघा ऑटोमध्ये. काय गौरी ती? काय?
समोसा.
समोसा छान लागलाय का? अजून काय आहे बघू. ओ हो, पापडी. भूक लागलेली आहे. झाला का झेंडावंदन? झेंडावंदन झालं का? झाला. जायचं घरी आता. हाय कर इकडं.
हाय.